नंदुरबारमधील आष्टे गावातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाण्याअभावी नागरिकांना वनवन भटकावे लागत असल्याचं दिसून आलं आहे. गेल्या महिनाभरापासून पाणीच न मिळाल्याने मुक्या जनावरांसह पिकांना जगवण्याचं मोठं आव्हान शेतकऱ्यांसमोर उभं टाकलं आहे. पाण्याअभावी पिके देखील काही प्रमाणात झोपल्याचं चित्र समोर आलं आहे. एकंदरीत परिस्थितीचा सामना करत असताना बळीराजा भावूक झाल्याचं दिसून आलं. पावसाळा तोंडावर आला असताना बळीराजाची शेतजमीन नांगरायला सुरुवात केली आहे. मात्र पाणीच नसल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून बळीराजाने आत्महत्या करावी का, असा सवाल करत शासनासह प्रशासनाने त्वरित पाण्याचा प्रश्न निकाली काढावा, अशी माहिती आष्टे येथील शेतकरी अशोक भिका पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
भिका पाटील, राहणार आष्टे, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. निसर्ग नाही आहे तर गुरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही प्यायला, तर काय करायचं आता? पिकांना पाणी नाही, पिकंसुद्धा मरत आहे. काय करावं आता? गुरांना पाणी नाही, शेतींना पाणी नाही, नाले भरलेले आहेत, पाणी नाही, तर शेतकऱ्यांनी काय मग आत्महत्या करायची का? सरकार हे मायबाप आहे, त्यांनी मग काय उपाशी मरायचे का? काय करावं आता? तर काय फाशी घ्यायची का शेतकऱ्यांनी? ते मायबापच आहे. लवकरी लवकर उत्पन्न पाणीचे करायचे बुवा शेतकऱ्यांना. आम्हाला प्यायला पाणी नाही, गुरांना प्यायला पाणी नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.